नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करतो. आणि आपल्या ब्लॉगच्या विषयी मित्रांनो थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल तर लग्न झाल्यानंतर जर तुमची बायको काही जॉब करत असेल आणि तुम्ही जर बाहेर कुठे ड्युटीवरती असाल तर तुमच्या बायकोला घरी कसं फेस करावं लागतं किंवा काय काय गोष्टींना सामोरं जावं लागतं किंवा किती कष्ट असतात. मित्रांनो, आमच्या लग्नाला जवळजवळ सात वर्ष झाले आणि मी बाहेर जॉबला असतो. माझी फॅमिली घरी असते, घरी म्हणजे घरी राहून जॉब करते आणि तिचा पण सरकारी जॉब आहे. तर ती कशा पद्धतीने घर सांभाळते. आज आमची दोन मुलं आहेत, आई वडील आहे घरी आणि ही पण म्हणजे सगळे एकत्र राहतात. तर त्या ठिकाणी सगळं काही हिलाच पाहावं लागतं घरी. फार घरच्या छोट्या मोठ्या वस्तू आणण्यापासून तर सगळ्या गोष्टी मुलांचे म्हणा, शाळेचे म्हणा किंवा अजून बऱ्याच गोष्टी असतात अशा. तर बऱ्याच महिला असतात घरी जाऊन आपलं घर सांभाळणारे, पण अशा क्वचितच महिला असतात की घर पण सांभाळतात आणि आपली जबाबदारी पण सांभाळतात. प्रपंचाला काहीतरी आपला हातभार लागला पाहिजे अशा पद्धतीच्या महिला पण असतात. तशीच त्यातली त्यात माझी बायको. तर तिला विचारू आपण कशा पद्धतीने घर सांभाळते. आजपर्यंत मी तिला कधीच विचारलं नाही का बाबा तू कशी घर सांभाळते, काय करते, कधीच नाही. तर मित्रांनो, कशा पद्धतीने घर सांभाळते किंवा काय काय अडचण येते तुला घर सांभाळताना. पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपलं लग्न झालं त्यानंतर तू घरामध्ये ॲडजस्टमेंट केली, त्यानंतर पुन्हा घरामध्ये काय अडचणी असतात किंवा कशा पद्धतीने आपण नोकरी करून घर सांभाळू शकतो, अशा कोणत्या कोणत्या अडचणी आल्या तुला नवीन नवीन जॉब करताना?
मिस्टर आर्मीमध्ये होते त्यावेळेस त्यांना मिस्टरांना बोलले होते की माझाही गव्हर्नमेंटचा जॉब आहे, त्यामुळं नेहमी सुट्ट्यांचा वगैरे प्रॉब्लेम आहे. आता जे गव्हर्नमेंट जॉब वगैरे करत आहेत त्यांना माहिती असेल, ज्यावेळेस आपल्याला खरी गरज असते सुट्ट्यांची किंवा वेळेची त्याच वेळेस आपल्याला सुट्टीला वगैरे प्रॉब्लेम येतो. लग्नानंतर मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे ज्यावेळेस ते सुट्टीला यायचे त्यावेळेस बऱ्याच वेळा मला सुट्टीच भेटायची नाही.
हम्म.
तर अ, कुणाच्याही म्हणजे बाहेर राहणाऱ्या, ते असं जास्त दिवस बाहेर राहतात फॅमिलीपासून वगैरे, त्यांना वाटतंच की आपण आल्यानंतर आपल्याला आपल्या फॅमिलीने वेळ द्यायला पाहिजे. पण दुर्दैवाने असं व्हायचं की ज्यावेळेस मिस्टर सुट्टीला यायचे त्यावेळेस मला सुट्टीच भेटायची नाही.
हम्म.
आणि ते मला समजायचं, मिस्टरांना वाईट वाटायचं, पण माझ्या प्रेमाखातर ते ते पण सहन करायचे. कधी भांडायचे पण.
हम्म.
आणि नंतर विचार पण करायचे, जॉब करते, आपल्यासाठीच करते, आपल्या परिवारासाठीच करते, समजून घ्यायचे त्यावेळी.
हा, आता मला एक गोष्ट सांगते का, जे कोणी विचार करते की बाबा माझ्या पत्नीला मला कामाला लावायची किंवा जॉबला लावायची, तर काही वेळेस काय होतं, ज्यावेळेस ते बायकोचं लग्न होतं किंवा दोघांचं लग्न होतं, तर ते दोघं सोबत राहतात, बराच वेळ पार्टिसिपेट करीतात नाही का सोबत. आणि त्यानंतर ते विचार करतात की नाही आता तिने पण जॉब केला पाहिजे, आपलं काही घर व्यवस्थित आता हे नाही, एकट्याच्या याच्यावर चालणं शक्य नाही. त्यावेळेस ते काय करतात, बाबा ठीक आहे काहीतरी पार्ट टाइम जॉब केला जॉब केला पाहिजे किंवा अजून काही एखाद्याकडे चांगली क्वालिटी असती करू शकतात. पण <clears throat> त्यांना काय सांगतील बाबा काय काय ऍडजस्टमेंट करावं लागते नवरा बायकोला जर दोघं जॉबला असेल तर घर परिवाराला वेळ देऊ शकतात का, किंवा अजून अशा बऱ्याच काही गोष्टी असतात नवऱ्याला वेळ म्हणून किंवा परिवारासाठी असा वेळ देऊ शकतात का तेवढा पूर्णपणे?
अ, वेळ म्हणजे कसं, जर एखादा कपल असेल मॅरिड आणि त्यानंतर आता परिस्थिती अशी आहे की एकाच्या जॉबवर पूर्ण परिवाराचा खर्च, फॅमिलीचा, मुलांचा, शिक्षणाचा एकाच्या पेमेंटवर पूर्ण होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. एका जॉबवरती. हम्म,
त्यामुळे मग खूप असे पती पत्नी असतात, विचार करतात की आपण दोघंही जॉब करू आणि जो खर्च वगैरे आहे तो हातभार लागेल एकमेकांचा आपल्याला संसाराला.
हम्म, हम्म, हम्म,
मग विचार करतात, त्या दिशेने वाटचाल पण करतात. पण मी त्या अशा स्त्रीला किंवा पुरुषाला सांगू शक इच्छिते की जो वेळ तुम्ही दोघंही जॉबला जाण्यापूर्वी एकमेकांना जेवढा जास्त वेळ देत असता तो जॉब नंतर शक्य होत नाही. मग त्यावेळेस दोघांची चिडचिड होते, ही मला वेळ देत नाही किंवा तो मला वेळ देत नाही.
हम्म.
मग अशा
आमचं पण बऱ्याच वेळा असं झालं होतं. अं, ज्यावेळेस अं, काय व्हायचं, अं, आम्ही दोघं पण जॉबला होतो. तिला लग्नाच्या आधी आधीच ती पण जॉबला होती, मी पण जॉबला होतो. आणि ज्यावेळेस आमचं लग्न जमलं त्यावेळेस पण आम्हाला दोघांना पण माहीत होतं. ती मला पहिल्यांदा पण बोलली होती का बाबा माझा जॉब एक तर सरकारी गव्हर्नमेंट, कारण तुला जो वेळ पाहिजे तो मी काही देऊ शकत नाही जेवढा मनासारखा वेळ, पण जेवढा मला देता येईल तेवढा मी देईल. तर त्यावेळेस मी हो बोललो होतो तिला. पण ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस काय होतं, ज्यावेळेस तुमचे काहीतरी तुम्ही बंधनामध्ये अडकले जाता त्यानंतर तुमच्या अपेक्षा वाढल्या जातात. हे शंभर टक्के खरं आहे, माझ्या बाबतीत पण घडलं. ही जॉब करत होती, कारण काय होतं, आपण आपला मित्रपरिवार असतो किंवा आपण समाजाकडे पाहून चालत असतो, तर त्यांची परिस्थिती वेगळी राहते, आपली परिस्थिती वेगळी राहते. मला हे वाटायचं बाबा माझे मित्र आहे त्यांच्या बायका जॉब करत नव्हत्या, पण घरी वेळ देत होत्या पूर्णपणे. वेळ म्हणजे सुट्टीला आल्यावरती घरी राहणं किंवा नवऱ्यासोबत पार्टिसिपेट करणं, टाइम देणं, ह्या गोष्टी होत होत्या. आणि त्या गोष्टीचं मला कुठंतरी वाईट वाटायचं का बाबा मी बाहेर जॉबला आहे किंवा मी आर्मीमध्ये जॉबला आहे, तर मी आल्यानंतरही मला वेळ दिला पाहिजे. हे माझं एक प्रामाणिक मत होतं. आणि ते तिच्याकडनं शक्य नव्हतं एवढं, पण तिला जेवढं ॲडजस्ट व्हायचं तेवढं ती वेळ द्यायची. पण त्याच्यानंतर माझी चिडचिड व्हायची जास्त, त्यातून आमची काय व्हायची, भांडणं व्हायची. भांडणं व्हायची तर भांडणं झाल्यानंतर तेवढ्यापुरतं आमचा हे व्हायचं, पण त्यानंतर ती पण विचार करायची, मी पण विचार करायचो. कारण काय होतं, ज्यावेळेस तुमची भांडणं होतात त्यावेळेस तुम्ही वैयक्तिक सेपरेट राहून विचार केला पाहिजे की बाबा आपण कुठं चुकतोय किंवा काय, किंवा आपण कोणत्या परिस्थितीशी जुळून घेतलं पाहिजे किंवा घेतलं नाही पाहिजे. ह्या गोष्टीचा ज्यावेळेस माणूस विचार करतो ना त्यावेळेस त्या परिस्थिती बदलायला सुरुवात होती. आणि मी पण तेच केलं का बाबा आपण लोकांकडे पाहून नाही चाललं पाहिजे. आपली बायको सरकारी जॉब करते तर आपण ती जेवढा वेळ देते आपल्यासाठी, एवढं जीवाचं रान करून किंवा आपलं घर चालवते, एवढं आपल्या संसाराला हातभार लावते, कारण तिचं आणि माझं स्वप्न एकच आहे, जे माझ्या आईवडिलांचं स्वप्न होतं, जे माझं स्वप्न होतं, लग्न झाल्यानंतर तिने तिच्या इच्छा आकांक्षा अपेक्षा जेवढ्या त्या सगळ्या बाजूला ठेवल्या. माझ्या स्वप्नासाठी किंवा माझ्या आईवडिलांच्या स्वप्नासाठी तिने सुद्धा कधी पाठीमागं पाहिलं नाही किंवा किती त्रास झाला तिला कधीच कोणापाशी बोलून दाखवलं नाही, माझ्यापाशी सुद्धा तिने बोलून नाही दाखवलं. आणि चांगलं असं सहकार्य करत गेली. आणि आज मित्रांनो, आज आमच्या लग्नाला सात वर्ष पूर्ण झाले. सात वर्ष पूर्ण झाले तर आम्ही भांडलो, खूप भांडलो, भरपूर भांडणं झाले असतील आमची, पण एकोमेरीची साथ कधी आम्ही सोडली नाही. तर मला एक गोष्ट सांग, बाबा मी बाहेर राहतो, मी ड्युटी करतो, मी ड्युटी करतो, मी एकच जबाबदारी पार पाडतोय.
हं.
आता तू घरी, पूर्ण परिवाराची जबाबदारी तुझ्यावरती असते, मुलांची जबाबदारी तुझ्यावरती असते, पुन्हा तुझ्या नोकरीची जबाबदारी तुझ्यावरती असते, घरातलं स्वयंपाक पाणी म्हणा किंवा जी कामं असतात सगळं तुला करावं लागतं. म्हणजे एवढ्या जबाबदाऱ्या तुझ्यावरती, मी फक्त एक जबाबदारी घेऊन चालतोय, तरी पण माझी एवढी चिडचिड होती. तर तू ह्या गोष्टी कशा हँडल करते थोडं आपल्या प्रेक्षकांना सांग, कशा पद्धतीने तुझी दिनचर्या असते सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत किंवा पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळची उठीपर्यंत कशा पद्धतीने तू हँडल करते घरातलं, किंवा तुझी नोकरी कशी सांभाळते, घर कसं सांभाळते, मुलांना कसं वेळ देते, परिवाराला कशी वेळ देते, तुझ्या नवऱ्याला कशी वेळ देते? हम्म.
महत्वाचं म्हणजे जबाबदारी ही बोजा नाही वाटायला पाहिजे.
हम्म.
ज्यावेळेस अ, एक मुलगा होता त्यावेळेस एवढं माझी धावपळ नव्हती मी जॉब करत असल्यामुळे
हम्म. हम्म.
आणि मॅनेज व्हायच्या सगळ्या गोष्टी. पण ज्यावेळेस दुसरं बाळ झालं
हम्म.
त्यावेळेस अ, बा जबाबदारी पण वाढली.
हम्म.
सकाळचं अ, जसं घरातील घरकामं जेवढे मला शक्य होते ते किंवा मुलांचं, माझे मिस्टर अ, बाहेर असल्यामुळे, ड्युटीच्यामुळे बाहेर राहतात, त्यामुळे साहजिकच घरची जबाबदारी माझ्यावर पडते.
हम्म.
त्यामध्ये मुलं, घरचं घरकाम, सरकारी जॉब असल्यामुळे कामावर जाणं, ह्या गोष्टी साहजिकच अ, ही जबाबदारी आहे ती सगळी मलाच करा पार पाडावी लागते. आणि अ, बऱ्याच वेळा असं होतं की अ, एक आईची पण जबाबदारी पार पाडावी लागते, त्याचबरोबर वडिलांचीही जबाबदारी पार पाडावी लागते. सकाळचा माझा दिवस हा जॉबला असल्यामुळे सकाळचा सहा वाजता चालू होतो. त्यामध्ये घरातील अ, सक स्वयंपाक, मुलांचा नाश्ता, त्यांचं, मला नऊ वाजता ड्युटीवर जायचं असतं कामाला, त्यामुळं नऊच्या अगोदरच मला घरातलं आवरावं लागतं. आणि अ, नऊला मोठ्या मुलाची शाळा असल्यामुळे बरोबर त्याला नऊला शाळेत सोडावं लागतं. हेच जर त्याचे वडील असते तर हे काम वडिलांनीच केलं असतं. त्याचं आवरणं म्हणा, त्याचा टिफिन भरणं, बॅग भरणं, सगळं वडिलांनीच ही जबाबदारी पार पाडली असती. परत बऱ्याच वेळा असं होतं की त्याला मुलाला शाळेत सोडवल्यानंतर कधी त्यांच्या शाळेमध्ये प्रोग्राम असतो, त्यावेळेस पालकांना बोलवलेलं असतं. अशा वेळेस मी माझ्या कामातून वेळ काढून एकटीच गेलेली असते. त्यावेळेस मोठा मुलगा मला म्हणत असतो की आई, दरवेळेस तूच का येते माझ्याबरोबर, पप्पा का नसतात आपल्याबरोबर? त्यावेळेस मग मला खूप वाईट वाटतं.
हम्म.
आणि मग त्याला सांगावं लागतं, बाळा सांगावं लागतं, बाळा तुला शाळेसाठी, विरा वरदला शाळेसाठी किंवा आपल्या सर्वांच्या खर्चासाठी आपल्याला पैसे लागतात. त्यावेळेस पप्पांना कामावर गेल्यानंतर साहेब पैसे देतात. मग अशा वेळेस मुलगा म्हणतो, असं आहे का, मग आपल्या पप्पांना घरी बोलव ना कधीतरी, माझ्या शाळेत पण घेऊन ये. तुम्ही दोघंच नसतात, सगळ्या मुलांची आई वडील दोघं पण असतात, पण माझी आईच फक्त येते, पप्पा का नाही येत, असं म्हणत असतो. त्यावेळेस मग मी त्याला समजावून सांगते. त्यानंतर मग तो म्हणतो, माझे पप्पा आमच्यासाठी खूप करतात, कष्ट मेहनत करतात. त्यानंतर त्याला शाळेत सोडल्यानंतर मी नऊ साडेनऊच्या दरम्यान ड्युटीवर कामावर जाते. दिवसभर ड्युटी करते, काम करते तिकडे. आणि संध्याकाळी आल्यानंतर साहजिकच मी एवढा वेळ बाहेर असते, त्यामुळे लहान मुलांना वाटतं की आईने आल्यानंतर आपल्याला वेळ द्यावा सगळा. त्यानंतर संध्याकाळी मी नऊ वाजता येते कामावरून. तर माझ्या सासूबाई आई असतात, त्यामुळे ते स्वयंपाक वगैरे बनवून ठेवतात. संध्याकाळी आल्यानंतर मला मुलं साहजिकच माझ्याकडे येतात, आई उचलून घे, आई असं आमचं माझा अभ्यास घे वगैरे असं म्हणत असतात. त्यामुळे मला मोठ्या मुलाचा स्कूलचा अभ्यास घ्यावा लागतो. आणि घेताना अभ्यास घेताना तो मला म्हणतो, त्याला जर म्हटलं की बाळा मी ट्युशनला जात जा किंवा, तर म्हणतो आई तू माझा छान अभ्यास घेते, तूच माझा अभ्यास घे.
तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस बाहेर जॉब करत असतो त्यावेळेस आपल्या पाठीमागं आपली बायको म्हणा, आपली धर्मपत्नी ही आपलं घर सांभाळत असते. आणि एक छोटासा प्रयत्न केला मी तिच्याकडून जाणून घेण्याचा का बाबा कशा प्रकारे तू घर हँडल करते किंवा कसा तुझा जॉब सांभाळते. कारण आपण वैयक्तिक तर बाहेर स्वतः जॉब करतो, पण एवढ्या जबाबदाऱ्या घेऊन जॉब करणं हा किती अवघड आहे किंवा सगळ्यांची मनं जपणं आणि मुलांना नको काय नको, काय पाहिजे काय नाही ते त्यांना पाहणं, त्यांना वेळेवरती शाळेत सोडणं, स्वतःचं कामावरती वेळेवरती जाणं, म्हणजे एका दिवसाचं नाही मित्रांनो. आज जवळजवळ पाच वर्ष झाले आम्हाला, सहा सहा वर्ष झालं असेल मुलं झालेली. मुलाच्या आधी ॲटलिस्ट एकटी होती किंवा आई होती सोबत, तर ॲडजस्ट करत होती. पण ज्यावेळेस मुलं झाली, मुलांच्या जबाबदाऱ्या वाढल्या आणि घरची पण जबाबदारी वाढली, ज्या अर्थी आपला नवरा स्वतः बाहेर काम करतो, त्यानंतर तिला समजलं की बाबा आपल्यावरतीच ही जबाबदारी आहे ना, आपणच हे काम केलं पाहिजे. तर तिने पहिल्यांदाच आता ती एवढं बोलली. तर मित्रांनो, नक्कीच अशा स्त्रिया भरपूर आहेत समाजामध्ये. आणि खरंच रात्री मी तिला म्हणजे सात वर्षामध्ये कधीच विचारलं नाही का बाबा तू कसं हँडल करते, कशा पद्धतीने. ती अक्षरशः इमोशनल झाली नंतर व्हिडिओनंतर, आणि तिला वाईट वाटलं. म्हणजे एक मनातून बरं पण वाटलं का बाबा मला माझ्या कष्टाचं कोणतरी विचार करतं आहे. आणि ते एक व्हिडिओच्या माध्यमातून तिने सांगितलं कशा पद्धतीने. तर मित्रांनो, महिलांचा संघर्ष, त्यांच्या जबाबदाऱ्या आणि एवढं सगळं करूनसुद्धा शांत राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, सगळं सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबा, ऑलवर क्लिक करा, तर आपल्या चॅनलचे सगळ्यात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये थांबू मित्रांनो. नमस्कार. जय जवान, जय किसान.